बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी मतदार जागृती अभियानांतर्गत राहता येथील साईयोग फाउंडेशन, राहता नगरपालिका व गुड मॉर्निंग ग्रुप राहता यांच्या संयुक्त विद्यमानं रविवारी सकाळी राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सायकल फेरी काढण्यात आली. या फेरीला उदंड प्रतिसाद मिळालाय. राहता नगरपालिकेतून रॅलीची सुरुवात करून संपूर्ण शहरातून फिरून वीरभद्र महाराज मंदिरासमोर बाजार तळावर समारोप करण्यात आला. रॅली दरम्यान घोषणा व गीतांद्वारे मतदारांचं प्रबोधन करण्यात आलं. अर्जुन परमेश चव्हाण व साईशा परमेश चव्हाण या चिमुकल्यांचा सहभाग सर्वांचा आकर्षण बिंदू ठरला. राहता गुड मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष अरुण मोकळ यांनी सर्वांचं स्वागत करून सायकल रॅलीचं प्रयोजन विशद करत सूत्रसंचालन केलं. मुख्याधिकारी वैभव लोंढे यांचा साईयोग फाउंडेशनद्वारे सत्कार करण्यात आला. आपले मनोगत व्यक्त करताना मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी लोकशाहीचं महत्त्व सांगत जिल्हाधिकारी सालेमठ यांनी 75% मतदान करणाऱ्या गावाला व सोसायटीला लोकशाहीचे शिल्पकार हा पुरस्कार देणार असल्याच्या आवाहनाला प्रतिसाद देत सर्वांनी मतदान करावं अशी विनंती केली. माजी सैनिक संघटनेचे भानुदास गाडेकर म्हणाले, लोकशाहीमुळे आपण आपल्या मर्जीनुसार जीवन जगतोय, म्हणून लोकशाही जिवंत राहण्यासाठी सर्वांनी मतदान करण्याचं आवाहन केलं. शेवटी साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी सर्वांचे आभार मानले. या सायकल रॅलीत राहता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामभाऊ लोंढे, हेमंत ॲडव्होकेट दत्तात्रय धनवटे, ॲडव्होकेट गोरखनाथ दंडवते, भाऊसाहेब बनकर, विलास वाळेकर, संजय बाबर, भारत दबंगे, दीपक दंडवते, डॉक्टर संजय उबाळे, मोहन तांबे, अरविंद बावके, बबलू फटांगरे, अनिल सातव, संजय वाघमारे, सीताराम बावके, उमेश लुटे, व्यंकटेश अहिरे, मनोज पिपाडा, रवींद्र धस, सुभाष दंडवते, नारायण गाडेकर, शिवाजी पोटे, विठ्ठल निर्मळ, संतोष बावके, प्रणव लावर, नामदेव गवते, अनिल पवार, परमेश चव्हाण, सचिन बनकर, सागर माळवे, साई कुंभकर्ण, अर्जुन चव्हाण, साईशा चव्हाण, राहता नगरपालिकेचे मुख्य लिपिक रवींद्र बोठे, स्वच्छता निरीक्षक विजय आवारे, पाणीपुरवठा विभाग प्रमुख अशोक साठे, लिपिक दीपक दिलीप सोनवले, स्वच्छता विभागाचे सलमान शेख, प्रकाश पगारे, आकाश वाघमारे आदी मान्यवर सहभागी झाले होते.
करण्यात येत आहे की कृपया या आवाजाकडे लक्ष असू द्या. पहाटेची भूपाळी होते तसा माणूस जागा होतो आणि लोकशाहीचा दिवस येतो तशी लोकशाही जागी होते. ही लोकशाही जर टिकवायची असेल, जगवायची असेल तर मतदानाने आपण आपला मताधिकार बजावून प्रत्येक मतदाराने उद्या दिनांक 13 मे रोजी आपल्या परिसरातील आपलं नाव ज्या बूथवर आहे, आपलं नाव ज्या मतदार यादीत आहे त्या मतदार यादीतलं नाव पाहून, अनुक्रमांक पाहून आपण बूथवर जाऊन कोणत्याही भूलतापांना, आमिषांना बळी न पडता मतदान करायचं आहे. नेहमी आपण असं म्हणत असतो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. आणि लोकशाहीचा जर धागा व्हायचा असेल तर आज ही मोठी संधी आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं मतदान उद्या 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत होणार आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती करण्यात येत आहे की आज साईयोगा ग्रुपच्या माध्यमातून तसेच राहता नगरपालिकेच्या माध्यमातून आणि तमाम राहत्यावर प्रेम करणारे, देशावर प्रेम करणारे सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी मतदार जागृती अभियानाचा सायकल फेरी काढण्यात आली होती. सायकल फेरीचा उद्देश असा आहे की देशाला 75 वर्ष होऊन गेलेले आहेत आणि देश जर 40 आणि 45% मतदानावर आपले लोकप्रतिनिधी निवडून देणार असेल तर खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी निवडून दिले जात नाही आणि म्हणून मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय कलेक्टर जिल्हाधिकारी साहेब सिद्धाराम सालीमठ यांचं मिशन 75 आहे. या 75च्या माध्यमातून आपलं गाव 100% मतदान कसे करेल त्यासाठी आपण स्वतः, आपले कुटुंबीय, त्याचबरोबर आपले शेजारी पाजारी यांचं मतदान घडवून आणायचं आहे. त्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं त्यांना आमिष दाखवणार नाही आहेत. त्यांची जागृती करून या ठिकाणी मतदान करणार आहोत. उद्या आपण सर्वजण एक लक्षात ठेवायचं आहे की माझा हा मताधिकार आहे, हा मताधिकार मला बजवायचा आहे. मतदान कोणतंही दान केल्यानंतर परत मागण्याची संधी नसते, परंतु मताधिकार असा आहे.
लोकशाही देश आहे. लोकशाही देश म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य. आता आपल्या देशाची लोकसंख्या 130 कोटी 140 कोटी आहे अंदाजे. आणि दर 5 वर्षांनी आपल्याला हा योग येत असतो की आपण निवडून दिलेले प्रतिनिधी आपल्या वतीने म्हणजे संपूर्ण लोकांच्या वतीने कारभार बघत असतात. तर हा दर 5 वर्षांनी येणारा योग आहे. सर्व राहतेकरांना मी विनंती करतो की सर्वांनी उद्या 13 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्या मतदानाचा हक्क बजवावा. यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी पण मिशन 75 हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. ज्या गावांमध्ये 75%पेक्षा जास्त मतदान होईल त्या गावांना लोकशाहीचे शिलेदार असा सन्मान केला जाणार आहे. तसेच ज्या आपल्या हाऊसिंग सोसायटी आहे राहता शहरात, त्यांना बी आवाहन करेल मी साई योगा ग्रुपच्या माध्यमातून, ज्या ठिकाणी 100% मतदान होणार आहे हाऊसिंग सोसायटीचं, त्यांना बी लोकशाहीचे शिल्पकार असा पुरस्कार दिला जाणार आहे. तरी सर्व राहतेकरांनी मतदानात सक्रिय सहभाग घेऊन आपले मतदान जास्तीत जास्त कसे होईल यासाठी मी आवाहन करतो. साई योगा ग्रुपने ही प्रचार फेरी काढली, त्या निमित्ताने मी त्यांचाही आभार मानतो आणि सर्वांनी उद्या मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन करतो. Thank you.